हॅलो.
हा बोला सर.
हां नमस्कार सर, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
बोला. नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर. सर वेतन सर वेतन अनुदानाच्या प्रश्नासाठी शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक दीपक कुलकर्णी, ज्ञानेश चव्हाण व रविकांत जोजारे हे बावीस जुलैपासून पाथरी येथे आमरण उपोषण करत आहेत आणि याला पाठिंबा म्हणून राज्यभरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर विविध ठिकाणी शिक्षकांचं सध्या आंदोलने चालू आहेत, तुम्हाला माहितीच आहे.
नागो गाणार बोलतो. हो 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 हो.
तर या पार्श्वभूमीवर माजी शिक्षक आमदार नागो गाणार सरांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
हे जे अनुदानाबाबतचं आंदोलन आहे त्याला महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा मी सक्रिय पाठिंबा घोषित केला आहे.
हां हां
शासनाच्या मागे वारंवार माझा पाठपुरावा आहे
हां
की शासनाने या विनाअनुदान तत्वाच्या शाळांना
हं.
अनुदान सुरू करण्यासाठी आणि पहिला टप्पा देण्यासाठी जाणीवपूर्वक विलंब लावला.
हां
जाणीवपूर्वक शासनाने धोरण घोषित केलं, त्या धोरणानुसार या सर्व शाळांच्या शाळांना अनुदानास पात्र ठरवलं.
हां हां हं.
अनुदानास पात्र ठरवण्यासाठी ज्या अटी आहेत त्या पूर्ण केल्या या शाळांनी आणि त्यानंतर अनुदान दिलं नाही.
हां हां हां
अनुदान वीस टक्के घोषित झाल्यावर पुढचा टप्पा पुन्हा करण्यासाठी आंदोलन करावं लागलं.
हां हां
जे प्रत्येक वेळी शाळांना अनुदानाचा टप्पा, पहिला टप्पा मिळणं आणि त्यानंतरचे टप्पे मिळणं या सर्वांकरता आंदोलन करण्याची वेळ या शासनाने आणली.
हां हं. हं.
खरं म्हणजे शासनाचा हा नाकर्तेपणा आहे आणि आमची भूमिका आहे की शासनाने या सर्व शाळांना आता शंभर टक्के अनुदान दिलंच पाहिजे, कारण शेवट शंभर टक्के अनुदानाची वेळ आता येऊन ठेपली आहे.
हां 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 बरोबर
दोन हजार चौदा पंधरा पासून हा सगळा घोळ चालू आहे.
बरोबर.
जुन्या शासनाने, नवीन शासनाने, सर्व पक्षाच्या शासनाने याबाबत जाणीवपूर्वक घोळ करून शिक्षकाच्या अस्तित्वाशीच धोका केला आहे.
हां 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 हां
त्यामुळे आता आमचं म्हणणं असं आहे की या सर्व अंशतः अनुदानित शाळांना शंभर टक्के अनुदान देऊन हा विषय पूर्णतः संपुष्टात आणला पाहिजे.
हां हां सर, आत्ताच आपण म्हणल्याप्रमाणे हा जो काही विषय अनुदानाचा विषय मागील दहा पंधरा वर्षापासून प्रलंबित आहे आणि शिक्षकांची मागणी अत्यंत रास्त आहे किंवा न्याय आहे.
हो हो
पण असं असताना देखील आपल्या राज्यामध्ये जवळ सात शिक्षक आमदार आहेत, सात पदवीधर आमदार आहेत, बरोबर?
आहे. हो.
असं असताना देखील मग हा हे ही जी काही परिस्थिती निर्माण झाली याला नेमकं कोण जबाबदार किंवा काय कारण आहे, काय वाटतं सर तुम्हाला?
शासन याचं एकच कारण आहे, शिक्षक आमदारांनी हा विषय सतत लावून धरला.
हां
सर, मी गेले बारा वर्ष लावून धरलाय.
बरोबर. हां हां हां
मी तर त्यांना वारंवार तारांकित प्रश्नाच्या निमित्तानं, लक्षवेधीच्या निमित्तानं किंवा अन्य आयुधाच्या निमित्तानं सभागृहात हा विषय मांडला आहे की एकदा शाळा अनुदानास पात्र ठरल्यावर ते टप्पे काय भानगड आहे?
हां. हं. बरोबर बरोबर.
मी अनुदानासाठी पात्र ठरलो, मी पास झालो ना, तुमच्या सर्व अटींची पूर्तता केली, त्यामुळे मला पूर्ण शंभर टक्के अनुदान देणं ही तुमची जबाबदारी, कर्तव्यच आहे.
बरोबर सर, बरोबर बरोबर अगदी बरोबर बरोबर.
ते तुम्ही न करून शिक्षण क्षेत्राशी आणि प्रामुख्याने शिक्षकांशी धोकेबाजीच केली.
हं, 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 हं. सर, एक जून दोन हजार चोवीस पासून वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याची घोषणा राज्याचे विद्यमान शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर सरांनी दिली आहे.
हो
तुम्हाला माहिती आहे, सभागृहामध्ये केली आहे, परंतु अद्याप याबाबतचा जी आर निघाला नाही.
हो
याकडे कसे पाहता?
तर घोषणा अनेकदा केल्या, घोषणा अनेकदा केल्या, आश्वासनं दिली, पण शब्दाला सरकार जागलं नाही.
हां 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 हां.
म्हणजे धोकेबाजी हा त्याला एक शब्द आहे
हं, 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 हं.
आणि शिक्षकाशी धोकेबाजी करणं हा सरकारचा, सर्व पक्षाच्या सरकारचा, आजपर्यंत जेवढ्या पक्षांची सरकार झाली त्यांचा स्थायी भाव झाला आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणजे कोणत्याही पक्षाचं सरकार याला वेगळं नाही राहिलं.
हं, हं.
आश्वासन द्यायचं, पाळायचं नाही.
हं, हं, हं.
दुसरं सरकार यायचं, त्यांनी आश्वासन द्यायचं, पाळायचं नाही, असं चाललं.
हं.
आणि म्हणून हा विषय आतापर्यंत सुरू आहे. खरं म्हणजे आता राहायलाच नको होता.
हं, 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 हं.
आता दोन हजार चौदा पंधरा मध्ये संपायला पाहिजे होता.
हं, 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 हं. सर, वेतन हां बोला सर, बोला.
आणि टक्के हे टप्पेवारी जी आहे ना तीही अशैक्षणिक आहे सर.
हं, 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 हं.
शंभर टक्के शिक्षण देणारे शिक्षक
हं, हं.
त्यांना तुम्ही टप्पे हे तर टप्पा देता पंचवीस चाळीस वीस चाळीस साठ ऐंशी शंभर,
बरोबर बरोबर
त्यांना तर पूर्णच वेतन अनुदान द्यायला पाहिजे.
बरोबर. सर, सध्या राज्यभर आंदोलन चालू आहे शिक्षकांचं, बरोबर? आणि आताच आपण मला सांगितलं आपल्या संघटनेच्या वतीने या मागणीला पाठिंबा आहे, परंतु मला म्हणायचं आहे की माजी आमदार शिक्षक आमदार नागो गाणार सर, आता एवढं राज्यभरामध्ये आंदोलन चालू आहे, व तुम्ही नेमकं एक एखाद्या आंदोलनामध्ये तरी सहभागी होणार का?
हो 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 त्याला पाठिंबा पूर्ण सगळे पाठिंबा.
कारण काय सध्या राज्यभर हा प्रश्न आहे, कारण असं तुम्ही स्वतः
हो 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 सर्वच आंदोलनात संघटना म्हणून सर, संघटना म्हणून सर्व आंदोलनामध्ये सर्व स्तरात परिषद सहभागी आहे.
हां हं, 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 हं.
आमचा कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना जाहीर आव्हान आहे, सूचना आहे, विनंती आहे की तुम्ही सर्व स्तरावर आपापल्याच ठिकाणी होणाऱ्या आंदोलनात सहभागी व्हा.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि झाले आहेत आमचे लोक.
आपण स्वतः आंदोलनामध्ये कुठल्या आता सहभागी होणार असं मला म्हणायचं, आपण स्वतः?
हो, नागपूरला आम्ही आहे. हो हो आहे, मी स्वतः आंदोलनात सहभागी आहे.
बरं. सर, या मुलाखतीच्या माध्यमातून राज्यभरामध्ये शिक्षकांचे जे काही आंदोलन चालू आहेत किंवा जे काही अन्नत्याग आंदोलन चालू आहे, या पार्श्वभूमीवर या मुलाखतीच्या माध्यमातून माजी शिक्षक आमदार नागो गाणार सर राज्यभरातील सत्तर पंच्याहत्तर हजार शिक्षकांना नेमकं काय आव्हान करणार?
सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे की त्यांनी या आंदोलनात सहभागी होऊन सरकारला निर्णय घेण्याकरता बाध्य करावं.
हां. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.